आमच्या भागामध्ये विकासाची कमतरताच नाही. महाराष्ट्र राज्यात तुम्ही पाहिलं तर सगळ्यात बेस्ट मतदारसंघ हा पलूस आणि कडेगाव मतदारसंघ आहे, जिथं मूलभूत सुविधा चांगल्या प्रमाणावर दिल्या जातात. आणि हे विश्वजित कदम साहेब त्यांचं म्हणजे कुठेही ते फिरत असले तर त्यांचं सगळं ध्यान त्यांच्या पलूस कडेगाव मतदारसंघावर असतं.
विरोधक विरोधकांचं काम करत असतात आणि पतंगराव साहेबांचा ऑब्विसली प्रभाव राहणारच, का तर गेले 35 ते 40 वर्ष झालं साहेबांच्यामुळे या मतदारसंघात शिक्षण असू देत, उद्योगधंदे असू देत, या सर्व गोष्टींचा विकास झालेला आहे आणि रोजगाराचा प्रश्न सुटला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व मुलींना दत्तक पालक योजना असेल किंवा भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, आरोग्याची सेवा असेल, या सर्व सेवा सुविधा भारती विद्यापीठाच्या माध्यमातून पुरवलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच पतंगराव कदम साहेबांच्या विचारांचा प्रभाव या निवडणुकीत नक्की राहील. लाडकी बहीण योजना ठीक आहे, लाडकी बहीण तुम्ही दिलेला आहे, पण सुज्ञ महिला नक्कीच हा विचार करतील, 1500 रुपये दिलेत पण सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे, त्यामुळं बरं 1500 रुपये तुम्ही इकडून दिलेत पण लाडक्या दाजींच्या खिशातनं तुम्ही पैसे कापलेले आहेत, त्यामुळं हा प्रभाव नक्कीच राहील की म्हणजे महिला घर चालवताना तिला जो प्रश्न पडतात त्याचा तो नक्की विचार करेल आणि नक्कीच ती काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभी राहील.
आज हे इतके 5 कारखाने ते चालवतात आणि व्यवस्थित चालवतात, प्रत्येकाचे पगार वेळेवर देतात. तुम्ही काय करता, 5-5 वर्ष माणसांचे कारखान्याचे ऊस गेलेले, डोंगराई कारखान्याला ऊस गेलेले, ते तुम्ही पेमेंट देऊ शकत नाही आणि तुम्ही काय आम्हाला हे सांगता की बाबा तुम्ही कारखान्याचं काय आणि संपर्क कार्यालयाचं काय सांगता आम्हाला?
ते की इथं फक्त आणि फक्त आमदार म्हणून विश्वजित कदमच निवडून येणार आहेत, त्यात काय कोणी शंका घेण्याचं कारणच नाही आहे.
नमस्कार, मी योगेश महाडिक, Newsimpact प्रभाव जनमताचा या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये विविध गावांमध्ये जातोय, लोकांशी चर्चा करतोय आणि तिथे असणाऱ्या लोकांचा एकूण आताच्या ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय कल काय आणि कामाच्या अनुषंगाने तिथं परिस्थिती काय ह्याचा आढावा घेतोय. तर त्या अनुषंगाने आपण आज आलो होतो वांगी या गावामध्ये. तर आपण इथल्या महिला माता भगिनींशी आपण संवाद करूया. चला, नमस्कार.
नमस्ते.
पलूस कडेगाव या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या वांगी या गावामध्ये, हे आपलं वांगी मोठं गाव आहे, तर या वेळेला निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या हात या चिन्हावरती विश्वजित कदम निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर भाजपच्या वतीने कमळ या चिन्हावरती संग्राम देशमुख निवडणूक लढवत आहेत. तर वांगी हे मोठं गाव असल्याकारणानं वांगीमधली एकूण साधारणपणे परिस्थिती कशी आहे?
वांगीमध्ये आपला काँग्रेस पक्ष पतंगराव कदम साहेब यांनी सुधारणा भरपूर केलेल्या आहेत. त्यामुळं वांगी गावातून पूर्ण असं काँग्रेसला बहुमत मिळणार आहे.
अच्छा, या निवडणुकीमध्ये एकूण सर्व मतदारसंघाचा विचार करता कोणते मुद्दे महत्त्वाचे असतील असं तुम्हाला वाटतंय?
आता सध्याला तर म्हणजे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आता महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहे, ही वाढणारी महागाई आणि सर्व महिलांचे बजेट कोलमडलेले आहेत. मग हा विचार करता हे मुद्दे जरा महत्त्वाचेच मला वाटतात.
डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये बरीच वर्ष विकास कामं चालू राहिलेले आहेत. त्याचबरोबर भाजपच्या वतीने संग्राम देशमुख दावा करतायत की संपतराव अण्णांपासून त्यांचं देखील ह्यामध्ये महत्त्वाचं योगदान राहिलं आहे. तर ह्या दोन्ही नेत्यांचा एकूण या निवडणुकीमध्ये कितपत प्रभाव असणार आहे, तुमचं काय मत आहे?
विरोधक विरोधकांचं काम करत असतात आणि पतंगराव साहेबांचा ऑब्व्हियसली प्रभाव राहणारच, का तर गेले 35 ते 40 वर्ष झालं साहेबांच्यामुळे या मतदारसंघात शिक्षण असू देत, उद्योगधंदे असू देत, या सर्व गोष्टींचा विकास झालेला आहे आणि रोजगाराचा प्रश्न सुटला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व मुलींना दत्तक पालक योजना असेल किंवा भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, आरोग्याची सेवा असेल, या सर्व सेवा सुविधा भारती विद्यापीठाच्या माध्यमातून पुरवलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच पतंगराव कदम साहेबांच्या विचारांचा प्रभाव या निवडणुकीत नक्की राहील.
गेल्या 5 ते 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये डॉक्टर विश्वजित कदम यांनी या मतदारसंघामध्ये केलेल्या कामाचा प्रभाव कितपत राहील, तुम्हाला काय वाटतंय?
100% हे राहील, प्रभाव राहील 100% प्रभाव.
प्रभाव राहील. अच्छा, एकूण या मतदारसंघाच्या राजकारणाचा भाग बघितला तर वेगवेगळ्या शैक्षणिक, वैद्यकीय, त्याचबरोबर कारखाना या माध्यमातून जे लोकांना साधनसुविधा उपलब्ध झाल्यात त्यामध्ये दोन्ही उमेदवारांचा विचार करता साधारणपणे बलाबल कसं राहील आणि एकूण परिस्थिती कशी राहील, काय वाटतंय?
100% पतंगराव साहेबांच्या कार्यामुळं आणि विश्वजित कदम साहेब बाळासाहेब म्हणजे त्यांच्या विचारांच्या वारसा पुढे चालवतात, म्हणजे अधिक कार्यशील होऊन ते काम करतायत, त्यामुळं त्यांच्यासाठी जनतेचं झुकतं माप नक्कीच असणार आहे.
निवडणुकीच्या तोंडावरती आताच्या असणाऱ्या शासनाने ज्या लाडक्या बहीण योजनेसारख्या योजना आणल्यात त्या माध्यमातून महिला प्रतिनिधी म्हणून आपल्याला काय वाटतं की त्या योजनांचा प्रभाव आणि एकूण दीर्घकालीन योजनांच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं की त्या योजना किती प्रभावी राहतील ह्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या अनुषंगाने?
नाही, लाडकी बहीण योजना ठीक आहे, लाडकी बहीण तुम्ही दिलेला आहे, पण सुज्ञ महिला नक्कीच हा विचार करतील, 1500 रुपये दिलेत पण सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे, त्यामुळं बरं 1500 रुपये तुम्ही इकडून दिलेत पण लाडक्या दाजींच्या खिशातनं तुम्ही पैसे कापलेले आहेत, त्यामुळं हा प्रभाव नक्कीच राहील की म्हणजे महिला घर चालवताना तिला जो प्रश्न पडतायत त्याचा तो नक्की विचार करेल आणि नक्कीच ती काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभी राहील.
आपल्या वांगी गावाच्या हद्दीमध्ये सोनहिरा कारखाना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आहे. सोनहिरा कारखान्याच्या एकूण कामकाजाच्या बाबतीमध्ये विरोधकांचा आपल्याकडे आक्षेप असतात, तर कारखान्याच्या एकूण प्रशासनाच्या बाबतीत आणि विश्वजित कदमांच्या एकूण लोकसंपर्काच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून जे होणारे आपल्याबद्दलचे आक्षेप आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, आम्ही तर असं सांगू, आज हे इतके 5 कारखाने ते चालवतात आणि व्यवस्थित चालवतात, प्रत्येकाचे पगार वेळेवर देतात. तुम्ही काय करता? 5-5 वर्ष माणसांचे कारखान्याचे ऊस गेलेले, डोंगराई कारखान्याला ऊस गेलेले, ते तुम्ही पेमेंट देऊ शकत नाही. आणि तुम्ही काय आम्हाला हे सांगता की बाबा तुम्ही कारखान्याचं काय आणि संपर्क कार्यालयाचं काय सांगता आम्हाला? आम्ही हेच म्हणू, एवढे कारखाने सांगतात, हजारो माणसाच्या तुम्ही कामाला, आमच्या साहेबांनी हजारो माणसाच्या हाताला काम दिलेलं आहे, सगळ्याची घरं चालतात, त्याच्यावर माणसाची प्रगती झाली, शिक्षण झालं, मुलांना शिकवतात, नोकऱ्या किती त्यांनी दिल्या. मग ह्या आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला हे काय सांगू नका, आम्ही एवढंच त्यांना सांगतो.
शेतकऱ्यांचा ऊस वेळेत नेला जातो आणि शेतकऱ्यांना अगदी ऊस बिलं वेळेत शेतकऱ्यांना दिली जातात. त्यामुळं या ठिकाणचा विकास हा भरपूर झालेला आहे. आणि जनसंपर्काच्या बाबतीत बोलायचं तर 288 मतदारसंघांपैकी आमच्या पलूस कडेगाव या मतदारसंघामध्ये विश्वजित कदम साहेबांनी जनसंपर्क कार्यालय ठिकठिकाणी उभा केलेले आहेत आणि त्या माध्यमातून रोजच्या रोज म्हणजे जनतेचे जे काही प्रश्न असतात ते जनसंपर्कामार्फत रोज विचारात घेतले जातात आणि त्यानुसार त्यांचं कार्य चालू आहे. जनसंपर्क त्यांचा या माध्यमातून लोकांशी भरपूर आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही आमचं.
वांगी गावामध्ये त्यांच्या माध्यमातून विद्यमान आमदार आहेत किंवा विरोधी आमदार आहेत आपल्या अनुषंगाने, तर विशेष अशी काही कामं झाली असतील तर ती कोणाच्या माध्यमातून जास्त झालेत आणि त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, आता बेसिक सुविधा ज्या असतात, मूलभूत सुविधा, ठीक आहे, अन्न, वस्त्र, निवारा, रस्ते आणि दिवाबत्ती, ह्या सगळ्या सुविधा तुम्ही बघता तर आमचे विश्वजित कदम साहेब, डॉक्टर विश्वजित कदम साहेब, ज्यांना ना लहान मुलालाही माहिती आहे त्यांनी काय केलंय, आणि जे म्हातारे आजी आजोबा जरी त्यांनी जरी बघितलं, त्यांना जरी तुम्ही प्रश्न हा केला तरी त्यांनी काय कार्य केलं ह्या सुविधांबद्दल तर ते सांगतील. डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांनी 1985 सालापासून प्रचंड ह्या भागाचा विकास केलाय. मग त्याच्यामध्ये पलूस आणि कडेगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास केलाय. म्हणजे आमच्या भागामध्ये कुणी सांगू शकेल, हे अगदी ठामपणे सांगेल, आमच्या भागामध्ये विकासाची कमतरताच नाही. महाराष्ट्र राज्यात तुम्ही पाहिलं तर सगळ्यात बेस्ट मतदारसंघ हा पलूस आणि कडेगाव मतदारसंघ आहे, जिथं मूलभूत सुविधा चांगल्या प्रमाणावर दिल्या जातात. आणि हे विश्वजित कदम साहेब त्यांचं म्हणजे कुठेही ते फिरत असले तर त्यांचं सगळं ध्यान त्यांच्या पलूस कडेगाव मतदारसंघावर असतं. पतंगराव कदम साहेबांनी अविरतपणे ह्या भागाचा विकास केलाय आणि आमचा भाग पलूस मतदारसंघ हा आहे, इथे कशाचीच कमतरता नाही.
आरोग्य असू द्या, शिक्षणाच्या सोयी असू द्या, जवळजवळ 5 लाखापेक्षा जास्त मुलींना शिक्षण देण्यात आलं इथे. मला सांगा तुम्ही, भारती विद्यापीठ नव्हतं गेल्या जर तुम्ही 50 वर्षाचं पाहिलं तर कुठलंच विद्यापीठ नव्हतं, शैक्षणिक संकुल कुठलंच इथं ह्या भागात नव्हतं. 10वी झाली मुलीची की तिचं लग्न करून पाठवायचं किंवा तिला घरी बसवायचे, हा प्रकार इथं होत होता. तर जेव्हा आपलं भारती विद्यापीठ झालं पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून कडेगावमध्ये, तेव्हापासून कुठलीही मुलगी शिक्षणाच्या दृष्टीने वंचित राहिली नाही. आणि वांगीचं जर तुम्ही बघायला गेला तर कडेगाव ही त्यांची राजधानी आहे की जिथं कार्याचा खूप मोठा ठसा आहे. आणि त्याच्या पाठोपाठ वांगी कारखाना असू द्या, शिक्षणाच्या सोयी असू द्या, आरोग्याच्या सोयी असू द्या. आणि डॉक्टर विश्वजित साहेब हे अतिशय सुज्ञ समाजकारण, राजकारण आणि भविष्याचा वेध घेणारे हे डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचंच नेतृत्व आहे. आणि त्यांची प्रेरणा हे आमच्या गावच्या सगळ्या युवकांना आहे. आणि ह्या सगळ्याची जाणीव मला वाटते लहान मुलापासून म्हाताऱ्या लोकांपर्यंत आहेत. विश्वजित साहेबांचा संपर्क सतत ह्या भागामध्ये आहे आणि विश्वजित साहेबांशिवाय पर्याय नाही.
एकूणच आपल्या या वांगीचं या होणाऱ्या निवडणुकीच्या निकालानंतरचं चित्र बघितलं तर लाडकी बहीण, सुरक्षित बहीण ह्या दोन्हीच्या कॉन्टेक्स्टमध्ये जर बघायला गेलं तर अंतिम बलाबल आणि अंतिम चित्र वांगी गावामध्ये विश्वजित कदम आणि संग्रामसिंह देशमुख ह्या दोघांच्या बाबतीत काय असेल?
ऑबियस आहे, निकाल जाहीर आहे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठीही. का तर या सर्व गोष्टींचा विचार करता लाडकी बहीण असू दे, सुरक्षा असू दे, आरोग्य असू दे किंवा शिक्षणाच्या सुविधा असू देत, त्यामुळं पुन्हा एकदा सांगते की इथं फक्त आणि फक्त आमदार म्हणून विश्वजित कदमच निवडून येणार आहेत, त्यात काय कोणी शंका घेण्याचं कारणच नाही आहे.
लाडकी बहीण ही जी योजना आहे ती ह्याच्या आधी नव्हती. जेव्हा की आता जे इलेक्शन आले तेव्हा ती लाडकी बहीण योजनेची अनाऊन्समेंट केली गेली आणि हे घरातल्या प्रत्येक महिलेला माहिती आहे. आज एक गोळी मेडिकलमध्ये आणायला गेलं तर त्याच्यावर किती टॅक्स भरतोय आम्ही. कुठलंही एक वस्तू आणायला गेली की आम्ही टॅक्स भरतोय. असं 10 वर्षापासून आम्ही प्रत्येक वस्तूवर टॅक्स भरतोय. आणि लाडकी बहीण योजनेचं आपण बोलत आहात तर एकतर आमच्याच खिशातून पैसे ऑलरेडी गेलेले आहेत आणि आत्ता तुम्ही इलेक्शन आलं म्हणून लाडकी बहिणींना तुम्ही जर हे प्रेम दाखवत असाल तर लाडक्या बहिणींना ह्याची कल्पना आहे की पैसा ऑलरेडी त्यांच्याच खिशातून गेलेला आहे.
ओके. एकूणच आपण बघतोय वांगीसारख्या मोठ्या गावामध्ये देखील महिला माता भगिनींच्या अनुषंगाने जे काही प्रश्न आहेत दैनंदिन त्यांच्या उपजीविकेच्या अनुषंगाने लाडके बहिणीचे एका बाजूला जरी मदत आणि सहाय्य मिळत जरी असलं तरी दैनंदिन जो खर्चाचा भाग आहे त्याचा जर विचार केला, त्या कॉन्टॅक्समध्ये जर आपण बघितलं तर होणारे खर्च वाढलेत मिळणाऱ्या लाभापेक्षा. एकूणच वांगी गावामध्ये जर आपण आढावा घेतला तर महिला माता भगिनींच्या अनुषंगाने देखील इथे झालेल्या कदम कुटुंबाच्या माध्यमातून जो विकासाचा आलेख आहे तो चढता आहे आणि त्यांचा प्रभाव ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या मतदानानंतर दिसून येईल असं दिसतंय. अशाच आपल्या अपडेटसाठी पाहत राहा तुम्ही न्यूज इम्पॅक्ट. मी योगेश महाडिक, प्रभाव जनमताचा कॅमेरा पर्सन अनिलसह.